नमस्कार, मी कोमल पाटील, AB Marathi न्यूजमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. मंडळी, मी सध्या आली पंढरपूरच्या महाद्वार घाटच्या परिसरामध्ये. आपण जर पाहिलं तर माझ्या बाजूलाच महाद्वार घाट आहे आणि सध्या जी परिस्थिती पाहिली एकंदरीत पावसाची, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी रेड अलर्ट किंवा ऑरेंज अलर्ट जे आहेत ते जारी करण्यात आले आहेत. आणि एकंदरीत पुणे आणि दौंडची जर आपण परिस्थिती पाहिली तर तिकडचं जे पाणी आहे ते मोठ्या प्रमाणात जे आहे ते उजनी धरणामध्ये सोडलं जातं. खडकवासला धरणही पूर्ण क्षमतेने भरलं आहे आणि त्याच तुलनेत जे उजनी धरण आहे तेही पूर्ण क्षमतेने भरलं गेलं आहे. त्यामुळे उजनी धरणातून आता सध्या जे पाण्याचा जो विसर्ग आहे तो जवळपास 90,000 क्युसेकने जो आहे तो भीमा नदीमध्ये सोडला जातोय. दुसरीकडे जे वीर धरण आहे त्याच्यातून पण जवळपास 54,000 क्युसेकने जे पाणी आहे ते नीर नदीमध्ये सोडलं जात आहे. आणि भीमा आणि नीरचा जिथून संगम होतो तिथून जर आपण पाण्याची परिस्थिती पाहिली तर जवळपास 1,40,000 क्युसेक एवढा जो विसर्ग आहे तो सध्या चंद्रभागा नदीमध्ये होतोय. हा जवळपास चौथा जो हे म्हणावा लागेल, खरं तर चौथ्यांदा पूर आलेला आहे. पूरजन्य परिस्थिती पंढरपुरात निर्माण झाली असं म्हणावं लागेल. आपण जर पाहिलं तर पाण्याची जी क्षमता आहे ती एवढी मोठी की जे पुंडलिक मंदिर आहे ते बऱ्यापैकी पाण्याखाली गेलेलं आहे. सोबतच जे काही इतर लहान लहान मंदिर आहेत ती देखील पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. कारण पाणी जे आहे ते नक्कीच वाढणार अशी शक्यता वर्तवली जाते. दुसरीकडे जे भाविक आहेत ते एवढ्या पाण्यामध्ये देखील स्नान करताना आपल्याला दिसत आहेत. कुठेतरी यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न देखील ऐरणीवर आलेला आहे. कारण प्रशासन जरी सतर्क राहण्याचा इशारा देत असला तरी देखील आज पंढरपुरामध्ये जवळपास जे 8 बंधारे आहेत ती पाण्याखाली गेलेली आहेत. जो दगडी पूल आपण बघतोय तो देखील पाण्याखाली गेलेला आहे. त्यामुळे भाविकांनी कुठेतरी सतर्क राहणं गरजेचं आहे आणि त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न जो आहे तो खरं तर या ठिकाणी निर्माण झालेला आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर पंढरपूरमध्ये चौथ्यांदा पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे नक्कीच जे नदीकाठी राहणारे लोक आहेत त्यांना सतर्कतेचा इशारा दिला गेला आणि ते राहणं गरजेचं आहे. प्रशासन दुसरीकडे त्या लोकांना जे नदीकाठी राहणारे लोक आहेत त्यांना हलवण्याचा प्रयत्न करते, कारण पाणी जास्त वाढण्याची जी शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे ज्या या पाण्याच्या ज्या अपडेट्स आहेत किंवा चंद्रभागेत ज्या प्रमाणात पाणी सोडलं जाते त्या अपडेट्स आपण वेळोवेळी जाणून घेत राहू. पाहत राहा AB Marathi news, Pandharpur.